दरवर्षीप्रमाणे यंदाही सोमवार 13 जानेवारी रोजी आई गावदेवी चिखलादेवी या यात्रेचा महोत्सव साजरा केला जाणार आहे. तसंच रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी आई गावदेवीचा पालखी सोहळा संध्याकाळी 3:30 ते रात्री 10 या वेळेत संपन्न होणार असल्याची माहिती गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली आहे. यंदा या पालखी सोहळ्याचं हे 19वं वर्ष आहे. आई गावदेवी चिखलादेवी जत्रोत्सवानं महोत्सवी शतक पार केले. दरवर्षीप्रमाणे आकर्षण म्हणून कोपरी परिसरातील हजारो महिला मोरपिशी रंगाची साडी नेसून आणि पुरुष मंडळी झब्बा परिधान करून पालखी सोहळा आणि जत्रोत्सवात सहभागी होतील. भजन, ब्रास बँड पथक, बँजो बँड पथक तसंच कोळी नृत्य या पालखी सोहळ्यात मुख्य आकर्षण असणार आहे. यावर्षी ब्रास बँड पथकातील सदस्य टी शर्ट आणि पारंपरिक कोळी टोपी या वेशभूषेत दिसणार आहेत. कोपरी गावात पालखीच्या वेळी प्रत्येक घरासमोर रांगोळी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत तसंच गुलाल उधळत स्वागत केलं जातं. या पालखी सोहळ्यात लहान आणि वयोवृद्ध कोपरीकर सामील होतात. दुसऱ्या दिवशी 13 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजता मान्यवर अध्यक्ष दिलीपदादा पाटील यांच्या हस्ते देवीचा अभिषेक होणार आहे. अभिषेक झाल्यानंतर देवीची आरती होणार आणि त्यानंतर दिवसभर मंदिर तसंच गाभारा भाविकांना दर्शनासाठी खुला राहणार आहे. तब्बल लाखोंच्या संख्येनं भाविक आई गावदेवी देवीचं दर्शन घेतील. यामध्ये राजकारणी तसंच चित्रपट तारकांची मांदियाळी असेल. मंदिराच्या भोवतालचा परिसर विद्युत रोषणाईनं झळाळून निघणार आहे. या महोत्सवात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार नरेश म्हस्के, विक्रोळीचे खासदार संजय पाटील, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे आदी मान्यवरही उपस्थित राहतील.
कार्यक्रम आहे, कोणत्या दिवशी काय कार्यक्रम आहे आणि कसे कार्यक्रम आहे?
सालाबादप्रमाणे यंदाही पौष पौर्णिमेला, कारण पौष पौर्णिमेला या यात्रा दरवर्षी आमची साजरा केली जाते आणि या यात्रेपासून आपल्या महाराष्ट्रात सगळ्या देवीच्या यात्रा चालू होतात. आणि याप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही धूमधडाक्यामध्ये गावदेवीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. आणि ते 12 तारखेला पालखी सोहळा, पालखी निघणार आहे आणि त्यावेळेस सगळ्यांना, सगळे आमच्या गावातले माय भगिनी, पुरुष मंडळी आणि इतर सुद्धा समाजातले लोक बाहेर वाशिन वगैरे सगळं भाग घेतात आणि इथना ढोल ताशा गजरात आणि बँडच्या गजरामध्ये जोरात नाचत गाजत यात्रा आमची पालखी आपली गावात कोपरी गावात जाते आणि कोपरी गावात सुद्धा सगळ्यांना त्याप्रमाणे गावातले जे काय भाविक आहेत, दानशूर लोक आहेत, ते त्याची खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित केली जाते. आणि हे या वर्षीचा 74 वर्ष असल्यामुळे आणखी जोरात पालखी निघणार आहे आणि गुलालाच्या याच्यामध्ये जोरात पालखी निघणार आहे.
यावर्षी कोणत्या रंगाच्या ठरलेला आहे?
यावर्षी मोरपिसी साडी आणि मोरपिशी झब्बा असा आमचा कलर ठरलेला आहे पालखीमध्ये पेहराव.
आणि 3 दिवसाची यात्रा असते, प्रत्येक दिवशी काय काय कार्यक्रम या ठिकाणी देवीचे असतात?
प्रत्येक या यात्रेच्या दिवशी आता इथे भजन असतं, कीर्तन पण चालू असतं मधल्या वेळेमध्ये, कारण गर्दी जास्त असते, त्यामुळे जास्त आम्हाला कार्यक्रम करता येत नाही. आणि इतर सुद्धा तिथे दर सालाबादप्रमाणे दिवसभर प्रसाद, शिऱ्याचा प्रसाद चालू असतं, सगळं व्यवस्थित चालू असते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आताच्या पिढीने इतका ताण वाढवून घेतलाय की हा ताण कसा कमी करायचा त्यांचा संभ्रमाचा वेगळा ताणही त्यांना उद्भवत आहे. तेव्हा तणावमुक्त होण्यासाठी श्रीमद दासबोधातील सलोकता, समीपता, सरूपता आणि सायुज्यता या चार मुक्तींचा अवलंब दैनंदिन जीवनात करा, असं उद्बोधक प्रवचन सद्गुरू श्री वीणाभारती महाराजांनी केलं आहे. सरस्वती क्रीडा संकुलाच्या प्रांगणात सुरू असलेल्या 39व्या कै रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेत तणावमुक्त जीवनाची गुरुकिल्ली हे तिसरं पुष्प काल सद्गुरू श्री वीणाभारती महाराजांनी गुंफलं. तणावमुक्त जीवनाचे सार उलगडताना सद्गुरू श्री वीणाभारती महाराज यांनी ताणतणाव अनेक प्रकारचे आहेत, हे ताण कमी करण्यासाठी सिंहावलोकन करा, वृद्ध मंडळींकडून जाणून घ्या, आपल्या परंपरा सोडू नका, त्या आपल्या आरोग्याशीच नव्हे तर भाग्याशीही निगडीत असल्याचं सांगितलं. एखाद्याचा आदर्श घ्या, परंतु विनाकारण स्पर्धा करू नका. शेजाऱ्याकडे अमुक आहे तमुक आहे म्हणून आपल्याकडेही हवं ही असूया नसावी. पाळण्यात होतो तेव्हा कुठे आजार होते? शरीर आजारी होत नाही तर मानसिक अस्वस्थता, ताणतणाव आहेत म्हणून आजार आहेत. शेवटी अग्नी जर शरीर स्वीकारत असेल तर त्या शरीरात आजार नाही असं स्पष्ट करून आज जगण्यातील आत्मा हरवल्याचं त्यांनी सांगितलं. पूर्वजांचे देणे नाकारले तर ताण वाढणं स्वाभाविक आहे. तेव्हा ताण कमी करण्यासाठी श्रीमद दासबोधातील सलोकता, समीपता, सरूपता आणि सायुज्यता या चार मुक्तींचा अवलंब दैनंदिन जीवनात करा, असंही त्यांनी सांगितलं.
ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणे शहरातून पुरुष आणि महिलांसह 65 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पत्रकार परिषद घेऊन गेल्या वर्षभरात केलेल्या कारवाईची माहिती दिली. 2024मध्ये 85 खुनांच्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली, तर 170 आरोपींना अटक करण्यात आली आणि 85 खुनांची उकल करताना 100% त्यांना शोधण्यात आले. 162 अंमली पदार्थ प्रकरणात मोठी कारवाई करत 16 कोटी 46 लाख रुपयांचे विविध प्रकारचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले, तर 250 आरोपींना अटक करून कारागृहात त्यांची रवानगी करण्यात आली. अंमली पदार्थ सेवनाचे 3892 गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी 4057 जणांवर कारवाई करण्यात आली. आज देशभरात बांगलादेशी आणि रोहिंग्यांचे लोक बेकायदेशीरपणे भारतात राहत आहेत. अशा स्थितीत त्यांना पकडण्यासाठी ठाणे पोलिसांनीही कंबर कसली असून आतापर्यंत 28 गुन्हे दाखल करून 65 बांगलादेशींना अटक करण्यात यश आले. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींवर 28 गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये 65 बांगलादेशींना अटक करण्यात आली असून या बांगलादेशी नागरिकांची ओळख पटली आहे. बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींना पकडण्यासाठी पोलीस विशेष पथक तयार करत असून बनावट कागदपत्र बनवणाऱ्या या बांगलादेशी नागरिकांवरही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. 31 डिसेंबर रोजी भिवंडीतील नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मानकोली येथील प्रेरणा कॉम्प्लेक्समधील अनेक घरांवर छापे टाकून 15हून अधिक बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. याआधीही 20हून अधिक नागरिकांना अटक करण्यात आली होती. तर भिवंडीतील विविध ठिकाणांहून, कल्याण डोंबिवलीतील अंबरनाथ येथून 15हून अधिक तर ठाण्यातील वर्तकनगर येथून 3 बांगलादेशी महिलांना अटक करण्यात आली आहे. ठाण्याचा उत्सव म्हणून अल्पावधीतच सन्मानाची जागा घेतलेल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या 11व्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलची उत्साहात सुरुवात झाली. कला, संस्कृती, संगीत क्षेत्रात जगभरात ठसा उमटवणाऱ्या एकापेक्षा एक सरस कलावंतांचे पुढे 4 दिवस परफॉर्मन्स होणार असून अनेक करमणुकीचं दालन आणि खाद्य संस्कृतीचा राबता इथे पडणार आहे. विद्युत रोषणाई यामुळे उपवन तलावाला एक वेगळीच नजाकत प्राप्त झाली असून 4 दिवस ठाणेकरांना ही अनोखी मेजवानी घेता येणार आहे. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलचे संचालक राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, अनाहिता सरनाईक, कश्मीरा सरनाईक, अरुण कुमार सुवर्णा, सिंघानिया स्कूलच्या प्रिन्सिपल रेवती श्रीनिवासन, शास्त्रीय गायिका पद्मश्री शुभ मुद्गल, बासरीवादक विवेक सोनार, आशा डोंगरे, विमल भोईर आदी मान्यवरही यावेळी उपस्थित होते. दरम्यान उद्घाटन सोहळ्याची ठाण्यातील विविध शाळांतील 15 विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची आणि कलाकारांच्या भेटरेटनं करण्यात आली. गणपती मंदिराजवळ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला यावेळी अभिवादन करण्यात आलं. तर जवळच उभारण्यात आलेल्या अँपिथिएटरमध्ये क्लासिकल नृत्याविष्कार आणि तरंगमंचावर शास्त्रीय गायिका शुभा मुद्गल यांच्या गायनाला सुरुवात झाली. शेजारी मुद्रामंचावर आसामी नृत्यानं सुरुवात झाली. केरळी कलाकारांचा पारंपरिक नृत्याविष्काराने सर्वांचीच मनं जिंकली. जवळच विरासत स्टेज उभारण्यात आला असून येथे ठाण्यातील विविध कला संस्कृतीचा आविष्कार सादर होतोय. तर बॉलिवूड स्टेजवर आज अभिजित भट्टाचार्य यांच्या मधुर गायनानं संस्कृती आर्ट फेस्टिवलला रंगत येणार आहे. रस्ते अपघातात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा मृत व्यक्तीच्या नातेवाईकांचं दुःख खूप मोठं असून पुढे अपघातात चुकी कोणाची यावरच आपण चर्चा करत राहतो. खरं तर अपघात घडू नये म्हणून वाहतूक नियमांचं पालन, वाहन वेगावर नियंत्रण ठेवल्यास अपघातांचं प्रमाण नक्कीच कमी होण्यास मदत मिळेल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या वतीने परिवहन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहात आयोजित करण्यात आले. या स्पर्धेचं उद्घाटन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. यावेळी मार्गदर्शन करताना स्वित्झर्लंडमध्ये गेलो असताना डोंगरदऱ्या, वळणाचे अरुंद रस्ते, निसर्गानं नटलेल्या या देशात अपघाताचं प्रमाण खूप कमी असल्याचं सांगितलं. याच कारणाने इथल्या वाहन चालकांना विचारलं असता आम्ही वाहतूक नियमाप्रमाणे गाडी चालवत असल्याचं त्यांनी सांगितलं. जिथे 40 तास वेग मर्यादा आहे तिथे याच वेगानं गाडी चालवतो. आम्हाला देखील 120 ताशी गाडी चालवण्याची मुभा आहे, परंतु नियम मोडून आपण वाहन चालवत नाही, अशी स्पष्टोक्ती येथील चालकांना दिल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्याकडे देखील रस्ते अपघात कमी व्हावेत असं वाटत असल्यास वाहतूक नियम पाळून गाडी चालवण्याचा सल्ला परिवहन मंत्र्यांनी यावेळी दिला.
या क्रिकेट स्पर्धेत राज्यातील 23 संघ सहभागी झाले असून या कार्यक्रमाला अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर, पनवेल प्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर आदीही उपस्थित होते. वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता आणि होणारे अपघात कमी होण्याच्या दृष्टीनं काही कटू निर्णय शासनाला घ्यावे लागणार आहेत. यामध्ये सर्वप्रथम नवीन कार घेताना कार मालकाची कार ठेवण्यासाठी पार्किंग व्यवस्था असणं बंधनकारक केलं जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना यासंदर्भात अधिक माहिती दिली.
म्हणताय की बरेच नियम आहेत, ते पाळले पाहिजेत वाहन चालकांनी, पण वाहन चालकांचं आरोग्य जे आहे ते काल पीएमटीचे चालक 30% त्रुटीदोष आढळले त्यांना.
मी तुम्हाला सांगतो, मी ह्यापेक्षा वेगळ्या मताचा आहे. जसा वाहन चालकांनी नियमाचं पालन केलं पाहिजे, तसं आमच्या RTOच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे. परदेशामध्ये हे अपघाताचं प्रमाण का कमी आहे याचं कारण असं आहे की ठिकठिकाणी रिफ्लेक्टर लावलेले आहे, ठिकठिकाणी ॲरोज लावलेले आहे, ठिकठिकाणी बोर्ड्स लावलेले आहेत, जेणेकरून वाहन चालवत असताना वाहन चालकाला कुठे थांबायचं, कुठे लेफ्टनी जायचं, कुठे राईटनी जायचं, कुठे यू टर्न घ्यायचं याची व्यवस्थितपणे त्याला माहिती त्या रस्त्यावर मिळते. एका स्पीडला गाडी वाहन चालक चालवत असल्या कारणानं दुसरा पण येणारा, समोर येणारा जो वाहन चालक आहे त्याला सुद्धा किती स्पीड आहे याची माहिती मिळते आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण परदेशामध्ये कमी होतं. जर अशा पद्धतीनं आमच्या डिपार्टमेंटनी जर काही वाहतुकीचे निकष जे आहे ते त्यामध्ये काही बदल केले तर अपघातांची संख्या कमी होईल. परंतु दोघांनी शिस्त पाळणं गरजेचं आहे, आमच्या कर्मचारी अधिकाऱ्याने सुद्धा आणि त्याचबरोबर वाहन चालकाने सुद्धा. पण आता सुरुवात आहे, हळूहळू आपण करूया, त्यावर काहीतरी मार्ग निघेल आणि मृत्यूंचं प्रमाण, अपघातांचं प्रमाण कमी किंवा शून्यावर कसं येईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय.